आम्ही सांगणार शिक्षण क्षेत्रातील घडामोडींसोबतच पीक पाण्याचा हाल हवाल.
फक्त पुढाऱ्यांचेच आरोप प्रत्यारोप नाही, तर त्यामागचं कारण आणि राजकारण देखील.
आणि केवळ बातम्याच नाही तर मुलाखती, विश्लेषणे, चालू घडामोडी आणि बरंच काही.
आम्ही फक्त बातम्याच नाही तर देणार नवा दृष्टिकोन.
नमस्कार, मी निकिता जंगले. तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सध्या देशभरात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे आणि या नवरात्री निमित्त आम्ही नागपूरपासून अगदी जवळ असलेल्या कोराडी येथील अ, श्री जगदंबा महालक्ष्मी मंदिरात आलेलो आहोत. या मंदिरातील या देवीला आदिशक्तीचा अवतार मानले जाते. या मंदिराचा इतिहास काय आहे, या देवीचा इतिहास काय, हे आज आपण जाणून घेणार आहोत. प्राचीन आख्यायिकानुसार कोराडी हे गाव जाखापूर नावाने ओळखले जायचे. येथील एक राजा होता झोलन. झोलनला कन्या होत नव्हती, त्यामुळे त्याने देवीची प्रार्थना केली आणि त्यानंतर त्याला कन्या प्राप्त झाली. ही कन्या साक्षात देवीचा अवतार होती. बैतूल प्रॉपर?
बैतूल, हाँ, बैतूल प्रॉपर से ही।
हर साल आते हो?
हाँ, हमेशा आते हैं यहाँ से। जब भी नागपुर से आना जाना होता है तो रुकते हैं।
क्या कहना चाहते हो इस मंदिर के बारे में?
ये मंदिर में एक्चुअली मेरा ग्रेजुएशन यहीं से हुआ है। मैं टू थाउजेंड से यहाँ पे हूँ, तो तब से आते रहते हैं हम। जब भी बुलावा आता है माता का तो हम जरूर दर्शन करने आते हैं। जय अम्बे बोलो यीशु, जय अम्बे, जय अम्बे, जय।
क्या कहना चाहते हो?
कुछ नहीं, माता जी दरबार आके वही देखना था दरबार आके अभी क्या नजारा है माता जी का।
हर साल आते हो?
हाँ, हर साल आती हूँ।
और क्या कहना चाहते हो इस मंदिर के बारे में?
इसलिए जय माता दी का नारा लगाना चाहती हूँ बस। जोर से बोलो जय माता दी।
जोर से बोलो आगे बोलो भक्ति बोलो।
जय माता दी। जय माता दी। जय माता दी।
अनेक श्रद्धाळू आणि भक्तांच्या मते या मंदिरातील देवीचे रूप दिवसातून तीन वेळा बदलते. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हे तुम्ही फोटो बघा.
काय सांगाल मंदिराविषयी?
मंदिर खूप छान झालं आता पहिलेपेक्षा.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही अ, अयोध्या नगर नागपूर.
अच्छा, अयोध्या नगर. दरवर्षी येता?
दरवर्षी येतो.
या मंदिराविषयी काय सांगाल आणि देवीविषयी काय भावना?
देवी तर खूप सुंदर आहे. मनात मनात.
मला या नवरात्रात दोन हजार पंचवीसची जी तयारी आहे ती नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस दिवसापहिले चालू झाली. आमच्या कोराडी मंदिरामध्ये सगळ्यात जास्त लोकांची जी मान्यता आहे ती अखंड ज्योतसाठी आहे आणि यावेळेस आम्ही अखंड ज्योत पाच हजार पाचशे एकावन्न हे लावलेले आहे. भाविकांची श्रद्धा, भाविकांची जो एक नवस राहतो त्याच्यामध्ये हा ज्योतचा उपक्रम आम्ही चालू केलेला आहे. आणि पुढच्या येणाऱ्या आठ दिवसात आणि मागील दो-, दोन दिवसांमध्ये नाही म्हटलं तरी आमच्याकडे अडीचशे सेवाधारी, अडीचशे गोंदियाहून आलेली एक टीम, असे पाचशे लोकांचा अपार्ट फ्रॉम शंभर ते सव्वाशे आमचे कर्मचारी या सगळ्या कार्यप्रणालीला उभं करतात आणि हे कार्यप्रणाली सुरळीतपणे चालू ठेवतात. याचा सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा हा नागपूर पोलीसचा पण आहे. त्यांनी जी यावेळीची जी पूर्ण व्यवस्था बघितली ती खरंच खूप सुंदर अशी केलेली आहे.
फक्त नागपूरच नाही तर संपूर्ण विदर्भातून दरवर्षी नवरात्र उत्सवादरम्यान अनेक लोक या मंदिराला भेट देतात. तुम्ही सुद्धा यावर्षी या नवरात्र उत्सवादरम्यान या मंदिराला नक्की भेट द्या आणि देवीचे दर्शन घ्या. तुर्तास येथेच थांबते, तोवर बघत रहा at post Marathi.